फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इयत्ता 10वीची बोर्डाची परीक्षा असते. बोर्डाच्या परीक्षेसाठी दुसऱ्या शाळेमध्ये जायचं म्हटलं की मुलींच्या पोटात गोळा येतो, का तर आपली शाळा कधी सोडलेली नसते आणि अभ्यास झालेला नसतो. आणि कसं असतं, आपले शिक्षक समोर दिसले ना की लिहिलेलं वाचलेलं सगळं आठवतं. हाही एक त्यांचा वीक पॉईंट असतो की आपले शिक्षक समोर. आमच्या परवा दिव्याने अतिशय सुंदर भाषण केलं आमच्या शेटजींच्या वाढदिवसाच्या दिवशी. पण आमच्या दिव्याची एक अट होती की तिला ज्यांनी भाषण लिहून दिलं ते सर माझ्या समोर पाहिजे. ती सरांना म्हणली, सर तुम्ही पुढे राहिलात ना की माझं विसरणार नाही. म्हणजे ही एक विद्यार्थ्यांची सुरक्षिततेची भावना असते की आपले शिक्षक आपल्या समोर आहेत म्हणजे आपल्याला सगळं आठवणार आहे, आणि त्यामुळं ते तशी अपेक्षा व्यक्त करत असतात. परंतु प्रत्येकच वेळी असं होणं शक्य नाही. आता ह्या ज्या मुली दुसऱ्या शाळेमध्ये जातात तेव्हा त्यांनीही गांगरून जायची गरज नाही किंवा पालकांनीही त्याचा बाऊ करण्याची गरज नाही. जर त्या विद्यार्थिनीचा अभ्यास झाला असेल तर अख्ख्या ऑल इंडियात तिचा कुठेही नंबर आला तरी ती तिथे बसून पेपर लिहिणार आहे. तेही शिक्षकच असतात येणारे, आणि ते सुद्धा तितकीच आमच्या इतकी काळजी घेत असतात. परंतु आपला अभ्यास कमी असल्यामुळे आपण घाबरतो. म्हणून मी गेल्या वर्षी 1 जून पासून या ठिकाणी आलेली आहे मुख्याध्यापिका म्हणून. गेल्या वर्षी मी तुम्हाला मुली बोलत असतील कधीतरी माझं नाव चुकून येत असेल मुलींच्या तोंडामध्ये, तर मी गेल्या वर्षीपासून इतकी स्ट्रिक्ट परीक्षा त्यांची घेते, चाचणी 6 वार्षिक, दुसरी घटक चाचणी, आणि त्यामध्ये मुलींना खूप कमी मार्क्स पडत आहेत. का कमी मार्क्स पडत आहेत? तर त्यांना इकडे इकडे बघायला कुठेही मिळत नाही. असू देत, मी म्हणते कमी मार्क्स पडू देत, पण ते त्यांचे प्रामाणिकपणाचे मार्क्स आहेत. प्रलोभनं खूप असतात बोर्डाच्या परीक्षेला, पण त्याला आपण सामोरं म्हणजे आपण त्याच्या ह्याला बळी पडायचं नाही. मग आत्तापासून जर आपल्याला स्वतःचा पेपर स्वतः लिहायची सवय लागली तर बोर्डाच्या परीक्षेची भीती वाटण्याचा प्रश्नच येत नाही. वाचन भरपूर केलं पाहिजे, लेखन भरपूर केलं पाहिजे, शिक्षकांनी शिकवलेलं जे आहे ते त्याचा सराव रोजचे रोज केला पाहिजे. आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये, दहावीसाठी बोलते मी, दिवाळीच्या सुट्टीमध्ये प्रत्येक विद्यार्थिनीने 5 प्रश्नपत्रिका सोडवल्यात का हे बघण्याचं काम आज तुम्हाला होमवर्क मी तुमच्यासाठी देते की 5 प्रश्नपत्रिका ती सुट्टीमध्ये सोडवते का हे तुम्ही बघायचं. आता 5 प्रश्नपत्रिका सोडवत असताना तुम्ही म्हणाल की पोर्शन कुठे झालाय, काही गरज नाही, तिने बघून सोडवू दे. 5ही प्रश्नपत्रिका तिने बघून सोडवू देत. 6 महिची तर प्रश्नपत्रिका ती मनाने सोडवू शकते की नाही? 6 महिची प्रश्नपत्रिका तिला अभ्यास करून सोडवायला लावा, टाइम लावून सोडवायला लावा. दिवाळीनंतर जवळजवळ 8 दिवस तुम्हाला मिळणार आहेत, त्या 8 दिवसामध्ये ती प्रत्येक विषयाच्या 5-5 प्रश्नपत्रिका सोडवू शकते. मग त्यांनी त्यांचं टाइम मॅनेजमेंट कसं करायचं किंवा तुम्ही कसं करून द्यायचं हे तुम्ही बघा. आता ह्या मुली मोठ्या झालेल्या आहेत, परंतु चित्र असं दिसतं मधल्या सुट्टीमध्ये मम्मी लोक डबा देत नाही, मग त्या इतक्या आभासी नजरेने गेटमध्ये उभ्या, सगळ्याच नाही हा, क्वचित, सगळ्यांना मी बोलत नाही, परंतु का देत नाही डबा? आपल्या मुलीला आपण डबा देऊ शकत नाही का? आपण सकाळी तिला व्यवस्थित डबा देणं हे अतिशय गरजेचं आहे. आम्ही बरोबर 6:30ला शाळेमध्ये आलेलो असतो. आल्यानंतर मुली 7, 7:15, 7:30 पर्यंत शाळेत येतात. सध्याची परिस्थिती अशी आहे की गेट बंद करून मी हाकलून पण देऊ शकत नाही, बरोबर आहे की नाही? ती हाकलून दिलं, ती गेली नाही घरी म्हणजे काय करू? म्हणजे आमचे हात खूप बांधलेले आहेत, आम्हाला नियमामध्ये सगळी कामं करावी लागतात. त्यामुळं काय होतं, तुम्हीच असं करा की आपली मुलगी शाळेपूर्वी कशी, मी 6:30चे तास बंद केले, 6:30ला मी तास घेत होतो, आम्ही सुरू केले होते तास, काय व्हायला लागलं, मुली येईनातच तासाला. म्हणजे आमची खूप तळमळ आहे, पण तुमची जर आमची देण्याची आहे, तुमची घेण्याची तळमळ नाही तर त्याला काय करणार आम्ही? कारण बरं असं आहे की आमची दुबार शिफ्टमध्ये शाळा असल्यामुळे आम्हाला फक्त सकाळीच वेळ असतो, 6 ते 12 या वेळामध्येच आम्हाला जे काही करायचं ते आम्ही करू शकतो. तिथून पुढे आम्हाला या शाळेमध्ये आम्हालाच अलाउड नाही तर मुलींचं काय, दुसरी शाळा भरते. त्यामुळं आम्ही त्यानंतर आम्ही मुलींसाठी काहीही करू शकत नाही. सध्याची परिस्थिती बघता रविवारी सुद्धा आम्ही मुलींना शाळेमध्ये बोलवू शकत नाही, कारण सध्या आपल्या मुली आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या मुली मोठ्या आहेत, या मुली मोठ्या मुलींची काळजी घेणं जसं तुमचं काम आहे तसंच आमचं जादा काम आहे. आमच्या शाळेमध्ये आल्यानंतर त्यांची सुरक्षितता राखणं हे आमचं काम आहे. त्यामुळं आम्ही या गोष्टी जास्त रिस्क घेत नाही. शाळेमध्ये त्यांना पुरेपूर माझे शिक्षक सर्व काही देण्याचा प्रयत्न करतात आणि प्रामाणिकपणे ज्ञानदानाचं कार्य हे माझे शिक्षक करत असतात. तेव्हा तुम्ही बघा की एखादी मुलगी काही वेगळं तर करत नाही ना, याकडे आपलं स्वतःचं लक्ष असणं गरजेचं आहे. आम्ही गेटमधून बाहेर बसतो, तिच्याबरोबर कोणी मुलगा येतो का, ती कुठल्या मुलाशी बोलते का, हे बघणं तुमचं काम आहे. आमच्या नजरेत आलं तर तिची सुट्टी नाही, परंतु तुम्ही हे स्वतः लक्ष देणं हे गरजेचं आहे की ती इंस्टाग्रामवर कोणाला फॉलो करतेय का, ती व्हॉट्सअपवर कोणाशी चॅटिंग करतेय का, ती कोणाला दुसरं कोणी तिचा मिसयूज करतंय का, हे सगळं बघणं काम कोणाचं आहे? तुमचं आहे. जशी जबाबदारी तुमची आहे तशी आमची आहे, परंतु आमच्या शाळेमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही त्याच्यापासून बाजूला आहोत. परंतु हे सगळं बघणं तुमचं घरी काम आहे. मम्मीनी थोडंसं तिच्याकडे लक्ष द्यायचंय. मी तर म्हणेन अजिबात मोबाईल घरी गेल्यावर मुलींना देऊ नका, अजिबात नाही. आम्ही अभ्यास बंद केलाय, कोरोना काळामध्ये अभ्यास देणं शक्य होतं तेव्हा दिलाय. आणि जरी आता एखाद्या शिक्षक दहावीचे शिक्षक देतात, प्रश्नपत्रिका वगैरे पाठवतात, परंतु त्या प्रश्नपत्रिका बघून लगेच त्याची झेरॉक्स काढून आणून द्यायची तिला. पाठवलं ना तुम्हाला की त्याची लगेच झेरॉक्स काढून आणा आणि तिला द्या, हे चल हे तू सोडव आणि दाखव सोडवलेलं मला काय आहे ते. मोबाईल जास्त वेळ अजिबात तिच्याकडे द्यायचा नाही. टीव्ही पूर्णपणे दहावीच्या पालकांनी आजपासून बंद करायचा आहे. 12 वाजेपर्यंत आपली लेक घरी नसते, तेवढ्या वेळात बघून घ्या ना.
है की नाही? 12पर्यंत तेच एपिसोड संध्याकाळी असतात, बरोबर आहे की नाही? आणि काय बघायचं त्या सिरियलमध्ये? काही बघण्यासारखं नसतं. मी तर सगळं बंद करून टाकायचं. मी पहिली खूप बघायची, पण आता सगळं बंद करून टाकलं. काही बघण्यासारखं नसतं, सगळं द्वेष मत्सर, है की नाही, हे सगळं असतं त्याच्यामध्ये. काही बघू नका. आणि 4 दिवस होईल त्रास तुम्हाला, काही नाही. फार वाटलं ना तुम्हाला सगळे एकत्र बघून एखादा सुंदर रविवारी पिक्चर बघा, तिला पण घ्या बघायला, आणि तेव्हाच टीव्हीचा वापर करा. म्हणजे प्रामाणिकपणे माझं मत सांगितलं, या उपर तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणारच आहात, परंतु हे जर केलं तर घरामध्ये शांतता राहील, घरामध्येही शांतता राहील आणि आपली मुलगी ही अभ्यासाकडे जास्त लक्ष देईल. कसं मोबाईल दिला, टीव्ही चालू असला, टीव्ही बघत बघत जर तिने लिखाण केलं तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळा आणि आपल्या मुलीचा सांभाळ खूप छान करा. संवेदनशीलता तिच्या अंगी आहे, ती खरंच आपली मुलगी मोठी झालेली आहे, ती कशी वागतीये, काय करतीये, या सगळ्या गोष्टी तुम्ही तिला दूध तूप शिरा खायला घाला. दूध तूप शिरा. दूध म्हणजे काय, दू म्हणजे काय, तर तिच्याकडे दुर्लक्ष करू नका. ध म्हणजे सारखं धमकावू नका तिला, तुला हेच येत नाही, तुला तेच येत नाही, तू असंच करते, या गोष्टी प्रकर्षाने टाळा. तू तुलना करू नका की ती मुलगी बघ तिला किती छान मार्क्स पडते तर तुला पडत नाही, अजिबात नाही. प्रत्येक मुलगी हुशार असते, प्रत्येक मुलीची बुद्धीची क्षमता ही वेगळी असते, त्यामुळे दुसरीला जे येईल ते तिला येईलच असं नाही. या सगळ्या गोष्टी. प म्हणजे काय, तर तिच्याबद्दल परस्पर निर्णय घेऊ नका, कोणताही तिच्याबद्दल परस्पर निर्णय घेऊ नका. शिरा, शी म्हणजे शिस्त, तिला शिस्त लावा, शिस्त लावा, पण अशी शिस्त लावा की त्या शिस्तीने ती बिघडली नाही पाहिजे. अति शिस्त नको, अति धाक नको. प्रेमाने जे जग जिंकता येतं, प्रेमाने जे तुम्ही तिच्याशी बोलू शकता ते तुम्ही धाक दडपशाही करून होऊ शकत नाही. रा, रा म्हणजे सारखं रागवू नका. तू आल्यावर अभ्यासच करत नाही, तू कामच करत नाही, तू असंच करत नाही, तू तसंच करत नाही, या निगेटिव्ह गोष्टी तिच्याशी बोलू नका. उलट मी तर म्हणेन संध्याकाळी ती झोपल्यानंतर तिच्या डोक्यावरून हात फिरवा, माझी मुलगी खूप छान आहे, माझी मुलगी खूप हुशार आहे, माझी मुलगी सगळं ऐकते, माझी मुलगी शाळेमध्ये छान वागते. हे जर तुम्ही तिच्या डोक्यावर हात फिरवून तिच्या नकळत जर बोललात तर तिच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल आणि ती जर निगेटिव्ह वागत असेल तर ती पॉझिटिव्ह वागायला लागेल. हा एक प्रयोग मात्र नक्की करून बघा.
कसं असतं माहिती का, कोणालाही कौतुक केलेलं आवडतं, है की नाही? परंतु रागवलं की मी तर रागवते ना खूप मुलींना, मॅडम खूप वाईट आहेत म्हणतात, कारण मी रागवत असते. मला बेशिस्त चालत नाही, मला वेळेतच शाळेत आलेला आवडतो, मला व्यवस्थित आलेलीच मुलगी आवडते, मला नीट वर्ग व्यवस्थित असलेलाच आवडतो. त्यामुळे मुलींना माझा खूप राग येतो, मॅडम खूप बोलतात, मॅडम खूप रागवतात. असू दे, मी वाईटासाठी रागवते का? चांगल्यासाठीच रागवते, त्यासाठी त्यांना चांगलंच वागावं लागतं. मला बघितलं ना पोरींचा हात मागे जातो, जातो की नाही? त्या हात सोडणारच नाही. ते मला बघितलं की त्यांचे हात मागे जाणारच. मी म्हटलं का की मला बघितलं तुम्ही हात मागे घ्या म्हणून? नाही. अख्खा वर्ग बेशिस्त चाललेला असला, मला बघितलं ना, ही भावना ठेवायची नाही. शिक्षक हे चांगल्यासाठी वागवत असतात, परंतु जाताना येताना तिला जर कोणी त्रास देत असेल, तिला जर काही बाहेरच्यांचा त्रास होत असेल, तर तुम्ही मात्र मुलीच्या मनात मन घालून तिच्याशी बोला की जे अशीही मुलगी असेल की तिला त्रास होतोय परंतु ती तुम्हाला सांगत नाहीये. असंही काही मुलींच्या बाबतीत घडतं. काही मुली गरीब असतात, स्वभावाने गरीब असतात, परिस्थितीने ते गरीब असतात, म्हणून त्या आपल्या भावना व्यक्त करू शकत नाही. परंतु जर तिला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल तर तुम्ही तिच्याशी जेव्हा मनात मन घालून बोलाल तेव्हा ती मुलगी नक्कीच तुमच्याकडे व्यक्त होईल आणि आपल्याला तिचं संरक्षण करणं हे आपल्याला सोपं जाईल. थोडक्यात आहे तोपर्यंतच आपण त्या गोष्टीला आळा घालू शकतो. त्यामुळं या सगळ्या गोष्टी गुड टच बॅड टच हे मम्मीने समजून सांगायचं आहे. शक्य झाल्यास पप्पांनी सुद्धा तिची थोडीशी काळजी घ्यायची आहे. शक्यतो पप्पांना जमत नाही, परंतु जे पप्पा झालेले आहेत त्यांनी त्यांच्या मिसेसला सांगून ह्या गोष्टी आपल्या मुलींना विचारा की कोणत्या मुलीला कुठला त्रास आहे का, असेल तर तो वेळीच आपल्याला हे करता येईल. सगळा कायदा मुलींच्या बाजूने आहे, पण असं व्हायला नको की त्या कायद्यामध्ये आपली मुलगी चुकत आहे. टाळी दोन्ही हाताने वाजते, एका हाताने वाजत नाही. कधी कधी आपलीही मुलगी या वयच असा आहे की आपल्याही मुलीकडून काही चुका होत असतील. मी मुलींना नेहमी सांगते, रस्त्याने जाताना ना एकदम ताट चालायचं, अजिबात कुणाला घाबरायचं नाही. कुणी चॉकलेट देऊ दे, भारी सिल्कचं चॉकलेट दिलं असेल तरी सुद्धा त्या चॉकलेटकडे बघायचं सुद्धा नाही. आणि मी कराटेचं प्रशिक्षण देत आहे. ज्या ह्या घटना घडल्यात ना आता, तसं थोड्या प्रमाणामध्ये कराटेचं प्रशिक्षण आम्ही चालू केलेलं आहे, पण फार काही वेळेअभावी मला करता येत नाही. परंतु बेसिक प्रशिक्षण कराटेचं देण्याचा एक थोबाडीत तर देता आली पाहिजे, इथपर्यंत मुली मी तयार करते की नाही बाबा हे कर. प्रशिक्षण स्वतः सर करून दाखवतात, एक मुलगी समोर असते आणि शनिवारच्या तासाला आम्ही ते प्रशिक्षण घेणार आहोत. जरा थोडंसं काय होतं माहिती का, शालेय आम्हाला अभ्यासक्रम पण संपवायचा असतो, टाइम लिमिट असतं, परंतु यातूनही आम्ही कराटे प्रशिक्षणाचे धडे मुलींना देणार आहेत की एखाद्याने एक दिली तर आपल्याला दोन तरी देता आल्या पाहिजे आणि एक बुक्की थोबाडावर नक्कीच मारता आली पाहिजे. इथपर्यंत मुलींना आम्ही तयार करणार आहोत आणि त्यासाठी मला तुमची सगळ्यांची गरज आहे. जेव्हा तुम्ही आम्हाला साथ द्याल तेव्हाच आम्ही या सगळ्या गोष्टी करू शकतो. निगेटिव्ह गोष्टी सोडून द्या, तुमच्याकडून हे होत नाही, तुमच्याकडून ते होत नाही, असं होत नाही, तसं होत नाही, ह्या गोष्टी सोडून द्या. चांगल्या गोष्टींचा विचार करा आणि चांगलेच चांगलं देण्याचा आमचे शिक्षक आणि आम्ही प्रयत्न करत आहोत. मला वाटतं खूप बोलले मी, परंतु हे सगळं बोलणं गरजेचं आहे, कारण आपल्या मुली आहेत, तुमच्या मुलींपेक्षा त्या आमच्या जास्त आहेत. जेव्हा त्या उच्च पदावर जातात, जेव्हा त्या छान शिकतात आणि अभिमानाने सांगतात की मी श्रीमती विठाबाई चव्हाण कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे, तेव्हाचा जो अभिमान आहे आणि तेव्हाचं जे सुख आहे आणि तो आनंद आहे तो घेण्यासाठी आम्ही अगदी आतुर झालेलो असतो आणि अशा मुली आमच्या विद्यालयामध्ये घडाव्यात अशी आमची अपेक्षा असते. म्हणून हा सगळा घाट घातलेला असतो. त्यासाठी मुलींना शिस्तीत शाळेत पाठवा, वेळेवर शाळेत पाठवा. कदाचित एखादी मुलगी शाळेचं निमित्त करून घरून येत असेल दप्तर घेऊन आणि शाळा सुटल्यावर डायरेक्ट घरी जात असेल, अशीही एखादी घटना होऊ शकते. त्यामुळं आपली मुलगी नक्की शाळेत जातीये का? फार म्हणजे टेन्शन पण घेऊ नका, आम्ही आहोत, टेन्शन घेऊ नका, परंतु काळजी घ्या. टेन्शन घेण्याची वेळ नाही, काळजी घेण्याची गरज आहे. असंही होऊ शकतं. त्यामुळं अजून मुली लहान आहेत, तुमच्या ताब्यात आहेत, आमच्या ताब्यात असतातच, आमच्याही ताब्यात आहेत, परंतु तुम्ही सगळ्यांनी खूप काळजी घेणं गरजेचं आहे. सध्याचा काळ खूप भयानक आहे. तुम्ही सर्वजण पेपर वाचताच, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बोलणं मला गरजेचं होतं. त्यासाठी मला सगळे पालक शाळेमध्ये येणं गरजेचं होतं, परंतु असो, आपण सर्वजण आलेले आहात. आपल्या ज्या कोणी मैत्रिणी आलेल्या नाहीत किंवा मुलीच्या मैत्रिणीच्या मम्मी आलेल्या नाहीत किंवा पप्पा आलेले नाहीत, त्यांना तुम्ही या सगळ्या गोष्टी सांगू शकता. आणि या ठिकाणी मी जे दोन शब्द बोलले ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घेतले, त्याबद्दल thank you very much.